नमस्कार मंडळी, नुकताच राज ठाकरे यांचा मराठवाडा दौरा झाला. या मराठवाडा दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी राज ठाकरे यांनी संभाजीनगर येथे एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शरद पवारांवर आरोप केला, उद्धव ठाकरेंवर आरोप केला. जे आंदोलक राज ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन करत होते ते जरी आपण मराठा समाजाचे आहोत असे सांगत असले तरी ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची माणसं होती असा आरोप राज ठाकरे यांनी केला आणि त्या आरोपाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. पण मित्रांनो, याच पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी अजून एक गंभीर आरोप केलाय आणि त्या आरोपांना मात्र कुठेही प्रसिद्धी देण्यात आली नाही किंवा त्याची साधी बातमीही तुमच्यापर्यंत आली नसेल. आणि तो आरोप होता पत्रकारांवर, विशेषतः मराठवाड्यातल्या पत्रकारांवर आरोप होता. आता पत्रकारांवरच राज ठाकरे यांनी गंभीर आरोप केले म्हटल्यावर पत्रकार त्याची बातमी कशी करणार? आपल्या भारतात हे तर कॉमन आहे, सातत्याने चालत आलेलं आहे. आपले बंधू, व्यवसाय बंधू, जमात बंधू, जात बंधू, इतकंच काय तर आपले विचार बंधू ह्यांची कितीही चूक असली तरी त्या चुकीवर बोट ठेवायचं नाही, त्याच्यावर पांघरून घालायचं, हे सातत्याने आपल्याकडे चालत आलेलं आहे. आणि या आरोपांमध्ये तर पत्रकार आहेत आणि त्यामुळे पत्रकारांनी त्याची बातमीही केली नाही, ती तुमच्यापर्यंत येणार नाही याचीच तजबीज केली. पण म्हणून कोंबडं झाकलं तर उजेडायचं थांबत नाही. तसंच झालं मित्रांनो, कारण राज ठाकरे यांची पत्रकार परिषद, संपूर्ण पत्रकार परिषद मी पुन्हा ऐकली आणि त्यामध्ये मला हे गंभीर आरोप दिसले. आणि हे आरोप यासाठी गंभीर आहेत कारण त्यामध्ये सामाजिक परिस्थिती बिघडली बिघडली आहे आणि ते बिघडवण्याचं काम दुसरं तिसरं कोणी नाही तर पत्रकारांनी केलेलं आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ वगैरे काय काय सांगितलं जातं, पण ती आदर्श पत्रकारिता आता राहिली आहे का? कारण प्रत्यक्ष पत्रकारच जर अशा प्रकारे समाजकारण किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावून ते बिघडवण्याचं काम करत असतील तर मात्र हे गंभीर आहे. राज ठाकरे त्या पत्रकार परिषदेत म्हणाले की सोलापूरमध्ये आपण आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना आरक्षणाची गरज आहे असं म्हटलं होतं, पण आपल्या आरोपात आपण हे जे वक्तव्य केलं त्याच्यावरून ते चुकीच्या पद्धतीने दाखवून त्याचा काडी मात्र कशाशीही संबंध नसताना त्यावरून आग पेटवण्यात आली.
धाराशिवमध्ये पुष्पक पार्क हॉटेलमध्ये राज ठाकरे थांबले होते. त्यावेळेस काही मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांच्या समोर आंदोलन केलं. राज ठाकरे म्हणतात की या आंदोलकांचा मुद्दा ऐकण्यासाठी मी तयार होतो, परंतु काही पत्रकारांनी त्यांना भडकावले. मी आंदोलकांशी संवाद साधत साधला साधायला तयार होतो, पण काही पत्रकारांनी परिस्थिती अधिक गंभीर बनवली. हा आरोप प्रत्यक्ष राज ठाकरे यांनी केलेला आहे. राज ठाकरे म्हणतात की ते जे आंदोलक माझ्या माझ्या समोर आले होते किंवा माझ्या विरोधात घोषणा देत होते त्यांच्याशी मी संवाद साधू इच्छित होतो, मी त्यांच्याशी बोलू इच्छित होतो, पण पत्रकारांनी त्या आंदोलकांना भडकावलं. आणि कोण पत्रकार होते त्यांची नावंही मला माहिती आहेत, ते काम कोणाचं करतात तेही माहिती आहे, असा थेट आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. मंडळी, धाराशिवमध्ये जे आंदोलन झालं, राज ठाकरे यांच्या समोर जे मराठा आंदोलक आले आणि त्यांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन जरी पटकन संपलं असलं तरी जर ते गंभीर झालं असतं, तिथे तोडफोड झाली असती, तर त्याला जबाबदार कोण होतं? या आंदोलकांना भडकवणारे पत्रकार जबाबदार होते. मंडळी, पत्रकाराचं काम बातमी देणं असतं, पण आज अनेक पत्रकार असे आहेत की जे आंदोलकांच्या वेशात फिरतायत आणि दाखवायला मात्र आम्ही पत्रकार आहोत. हे यांना का भडकवण्यात आलं, या आंदोलकांना काय भडकवण्यात आलं, याचा या पत्रकारांचा त्याच्या मागचा उद्देश काय आहे? मित्रांनो, जर हे आंदोलन भडकवण्याचं काम पत्रकारांनी केलेलं असेल तर हा गंभीर मुद्दा आहे आणि हे प्रत्येक पत्रकाराला कळलं पाहिजे. याबाबत कुठल्या तरी वर्तमानपत्राने किंवा वृत्तवाहिनीने त्याच्यावर चर्चा केली का, त्याच्यावर भाष्य केलं का? कोणीही केलं नाही. म्हणजे साहजिकच आंदोलन भडकवणाऱ्यांच्या विरोधात मित्रांनो पत्रकार उभे राहिले नाहीत, उलट त्यांच्या या चुकीवर पांघरून घालण्यात आलं. राज ठाकरे पुढे म्हणतात, जरांगे पाटील यांचे आंदोलन मराठवाड्यातील काही पत्रकारांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सुपारी घेऊन भडकावलंय. मंडळी, हा देखील अतिशय गंभीर आरोप आहे. जर हे आंदोलन भडकवण्यात आलाय, पत्रकारांनी भडकवलं असेल तर मित्रांनो त्या आंदोलनादरम्यान जी काही जाळपोळ झाली, जी काही तोडफोड झाली, या सगळ्याला हे पत्रकार देखील जबाबदार असणार आहेत. आज मराठवाड्यात विशेषतः जाती जातीमध्ये जो तेढ निर्माण झालेला आहे, या हा तेढ या पत्रकारांमुळे निर्माण झालेला झाला आहे का, याचंही उत्तर शोधणं आता महत्वाचं ठरणार आहे. कारण अशा प्रकारे पत्रकारच जर भांडणं लावण्याची कामं करत असतील, आंदोलन भडकवण्याचं काम करत असतील, तर हा लोकशाहीचा चौथा स्तंभ, पाचवा स्तंभ अजिबात नाही, तर हा ढासळलेला स्तंभ आहे हे म्हणावं लागेल मित्रांनो. आणि त्याचे परिणाम काय होतील हे आपला समाज भोगेल. मित्र, इतकंच नाही, राज ठाकरे पुढे जाऊन आरोप करतात की काही पत्रकारांनी एम I D सीत जागा घेतल्या, काहींनी महागड्या गाड्या घेतल्या, जमिनी घेतल्या, तर काहींनी रोडच्या पेवर ब्लॉकची कामं घेतली. हा देखील गंभीर आरोप आहे. हे जे पत्रकार ज्यांच्यावर राज ठाकरे आरोप करतायत की त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सुपारी घेऊन आंदोलन भडकावलं, त्यांनी हे आंदोलन कशासाठी भडकावलं याचं कारण राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. राज ठाकरे म्हणतायत की त्यांनी एम I D सीत प्लॉट घेतलेत, गाड्या घेतल्या, जमिनी घेतल्या, इतकंच नाही तर पेवर ब्लॉकची कंत्राटही मिळवली. आहे की नाही गंमत? हा सगळा भ्रष्टाचाराचा मामला आहे आणि असा आरोप राज ठाकरे हे थेट करतायत. मंडळी, कुठे पत्रकारांच्या विरोधात कुठ जरी झालं तरी पत्रकार रस्त्यावर येतात, निदर्शनं करतात, काळी फीत लावून आंदोलनं करतात. इथे तर राज ठाकरे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत की आंदोलन भडकवलं, सुपारी घेतली उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून, आणि इतकंच नाही तर त्या बदल्यात त्यांनी एम I D C मध्ये जागा घेतल्या, जमिनी घेतल्या, गाड्या घेतल्या, कंत्राट मिळवली. अशा वेळेस एकही पत्रकार संघटना रस्त्यावर येऊन आंदोलन का करत नाहीये? किंवा राज ठाकरे हे चुकीचं बोलतायत, खोटं बोलतायत असंही कोणी सांगत नाहीये.
कारण राज ठाकरे म्हणतायत की मला त्या सगळ्यांची नावं माहिती आहेत, ज्यांनी ज्यांनी ही कुकृत्य केलेली आहेत त्या सगळ्यांची नावं मला माहिती आहेत आणि मी त्यांची तक्रारही करणार आहे किंवा केली आहे आणि लवकरच चौकशीत सगळं बाहेर येईल. हे त्यामागचं कारण आहे. आज का पत्रकार संघ पुढे येऊन विविध भागात विविध विभागात पत्रकार संघ आहेत, जर राज ठाकरे खोटं बोलतायत तर त्या विरोधात किमान आंदोलन तरी करायला पाहिजे, पण कोणीही रस्त्यावर आलेलं नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर हे सगळे तोंडाला कुलप लावून गप्प बसलेले आहेत, कुलप लावून गप्प बसलेले आहेत. आता गंमत अशी आहे की राज ठाकरे यांनी तक्रार केलेली आहे आणि त्यामुळे आपलं भिंग फुटेल याची चिंता तर त्यांना नाहीये आणि त्यामुळे कोणीही तोंडातून ब्र काढत नाहीये. मंडळी, आरोप गंभीर आहेत. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो, पण तोच आरसा जर वाईट कृत्य कुकृत्य करत असेल तर त्याचं प्रतिबिंब समाजावर उमटणार. कल्पना करा मित्रांनो, किती महाभयंकर ते प्रतिबिंब असेल. आणि इथेच मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे जे पत्रकार आहेत ते सामाजिक तेढ निर्माण करत असतील तर त्यांना रोखलं गेलंच पाहिजे. त्या विरोधात आवाज उठवण्याचं धाडस राज ठाकरे यांनी केलेलं आहे. आता पत्रकार संघांनी पुढे यावं, पत्रकारांच्या संघटनांनी पुढे यावं आणि आपल्यामधल्या या दुष्कृत्य करणाऱ्या वृत्ती आहेत त्यांच्या विरोधात आवाज उठवावा, तरच पत्रकारितेसारखं पवित्र क्षेत्र पवित्र राहील. आज मित्रांनो पत्रकारितेची विश्वासार्हता संपलेली आहे. मी अगदी गांभीर्याने हे विधान करतोय, संपलेली आहे. का? कारण अगदी सर्वसामान्य व्यक्तीही म्हणतोय की ही पत्रकारिता पूर्वीची राहिलेली नाही, ही तत्वनिष्ठ पत्रकारिता राहिली नाही, ही भ्रष्टाचाराने बरबटलेली पत्रकारिता आहे, जे आरोप राज ठाकरे यांनी केलेले आहेत. आणि त्यामुळे असे आरोप जर वारंवार होत राहिले तर ते अधिक गंभीर आहेत. पण मित्रांनो एक गोष्ट मात्र निश्चित आहे की याची चौकशी व्हायला पाहिजे आणि अशा प्रकारे जर पत्रकारच आंदोलन भडकवण्याचं काम करत असतील तर त्यांच्यावर अगदी कडक कायदे लादून त्यांना तुरुंगात टाकणं ही महत्वाचं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.